मिळमिळीत खाऊन कंटाळला असाल तर नक्की बघा ही रेसिपी. आज आपण मस्त असं मटका मटण करणार आहोत, म्हणजेच मातीच्या भांड्यामध्ये आज मटण आपण करणार आहोत. एकदम चविष्ट आणि लज्जतदार असं आपलं मटण तयार होणार आहे मैत्रिणींनो. चला तर आपण आता रेसिपीकडे वळूया. मटक्यातलं मटण करण्याची प्रोसिजर थोडी लांबलचक आहे, म्हणून तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा.
मी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे, ते स्वच्छ धुवून घेतले. आता आपण याला काय करूया, आधी हळद, मीठ आणि लसूण अद्रकची पेस्ट लावून घेऊया. मी यात अर्धा चमचा हळद घालते. हळद जास्तही घातली तरी काही हरकत नाही. एक चमचा मीठ घालायचं, दोन इंच अद्रक आणि दोन लसूणचे कांदे एवढी पेस्ट मी बनवून घेतलेली आहे. आता ही पेस्ट आपण यात घालूया. याला छान मिक्स करून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे मीठ आणि लसूण पेस्ट व्यवस्थित मटनमध्ये मिक्स झालेली आहे. आता आपण हे एक घंटा झाकून ठेवायचं. बनवण्यासाठी कंटेन्स वापरतो आपण, ते मी सर्व काढून ठेवले. दोन चमचे मगज, दोन चमचे धने, दोन काजू, दोन बदाम, अर्धा चमचा खसखस, दोन चमचे तीळ, एक एक मसाला लवंग, एक वेलची, याला काली मिर्च पण म्हणतात, अर्धा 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 चमचा शोप, अर्धा चमचा शाही जिरे, कपूरचिनी आणि जायफळ. जायफळ खिसून घ्यायचं आणि तिखट हे चवीनुसार. आता आपण हे सर्व भाजून घेऊया. मसाला भाजते मी आता बघा, हा थोडासा सेम छान असा खमंग वास सुटलेला आहे मसाल्याचा. मसाल्याचा वास यायला लागला का समजायचं मसाला भाजला गेलाय. करायला घेऊ. वाटण करायला थोडं पाणी घातलं तरी काही हरकत नाही, कारण हा मसाला कोरडा असल्यामुळे बारीक होणार नाही. आपण थोडंसं त्यात पाणी घालायचं की छान प्रकारे तो बारीक होतो. आता आपण हा वाटून घेऊया. थोडं जायफळ खिसून घेऊया आपण यात.
आता मटण बनवायला घेऊया. मटण बनवण्यासाठी आपल्याला अजून तीन कांदे लागतील. हे फोडणीसाठी तेजपान आणि मसाला मसाला वेलदोडा आणि दोन मिरे. हे आपण मसाला बनवलेलाच आहे, त्याचं हे वाटण तयार केलेलं आहे मी. एक चमचा दही, पण ते आंबट घ्यायचं नाही, ताजं मुरवलेलं असायला हवं दही, एक टमाटर आणि कोथिंबीर. आता आपण कांदे चिरून घेऊया, टमाटर चिरून घेऊया. कांदा आणि टमाटर एकदम बारीक चिरायचं. अशा प्रकारे मी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, टमाटर चिरून घेतलं आहे, मिरच मिरचीचे तिखट चार चमचे घेतलेले आहे मी. हे सर्व मिक्स मिरच्या करून मी तिखट केलेलं आहे. रसगुल्ला, चपाटा, गावराणी, काश्मीरी मिर्च या सर्व मिळून मी तिखट बनवते वर्षभराचं. त्यातलेच हे चार चमचे आहेत. आणि आपलं हे वाटण तयारच आहे मसाल्याचं पूर्ण. दही एक चमचा मी तुम्हाला सांगितलंच. आता आपण हे सर्व मटणमध्ये कालवून घेऊ. बघा आता मी कालवण कशा प्रकारे करते. सर्वात आधी आपण कांदा टाकायचा, टमाटर घालायचं, आपण जे मसाला बारीक केलेला आहे तो घालायचा, तिखट टाकायचं, हे दही घालायचं, थोडी कोथिंबीर घालायची, आता मीठ घालायचं. आपण आधी एक चमचा टाकलेला आहे, आता त्यानंतर मसाल्याच्या हिशोबाने चवीनुसार टाकायचं. अर्धा चमचा घालते मी आता. मग यात आपण जे मटनला लसणाची पेस्ट लावून ठेवलेली होती ते मटन घालायचं आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पूर्ण एकजीव व्हायला हवं ते. तुम्ही हाताने करू शकता. अशा प्रकारे मटण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे मसाल्यामध्ये. मसाल्याचा पण खूप छान वास येतोय. आपण आता मातीच्या भांड्यात मटण करायला घेऊ. तेल तापायला ठेवलेलं आहे, तेल छान तापू द्यायचं. तेल तापलेलं आहे, यात आता मी काळी मिर्च, मसाला वेलदोडा आणि तेजपान छान प्रकारे तळले गेलेले तेजपान आणि वेलदोडा. आता यात मटण घालू. गॅस सिमवर करायचा. मातीच्या भांड्यात मटण घातलेलं आहे मी बघा. आता तेलात व्यवस्थित हलवून घ्या. यात ही जी लाल मिरची आहे ही तुकडे करून घाला. दोन मिरच्या घातल्या आहे मी आणि ही राहिलेली कोथिंबीर वरनं टाकून द्या आणि झाकण ठेवून द्या. आणि ह्या झाकणाला कणकेने सील करून घ्या. झाकण ठेवल्यानंतर कणकेने याला कव्हर करून घ्या की त्यातली वाफ बाहेर निघत नाही. तुमच्याकडे मातीचं झाकण असेल तर उत्तमच. मातीचंही झाकण असलं तरी त्याला सुद्धा कणकेने कव्हर करून घ्यायचं. दहा मिनिटं मोठ्या गॅसवरती होऊ द्यायचं ते. दहा मिनिटं झालेले आहेत. आता गॅस सिम करायचा. आता पस्तीस मिनिटं सिम गॅसवरती होऊ द्यायचं. पस्तीस मिनिटं झालेले आहेत. कणकेने जे कव्हर केलेलं आहे ते काढून घ्यायचं आणि मटण कितपत शिजलंय ते आपण बघून घेऊया. कव्हर काढल्यानंतर आपण यात अर्धा ते एक ग्लास पाणी घालायचं आणि पंचेचाळीस मिनिटं झाकण ठेवून सिम गॅसवरती वाफेवरती शिजू द्यायचं. बघा, अशा प्रकारे आपलं मटण तयार झालेलं आहे. खानदेशी स्टाईलमध्ये मातीच्या भांड्यातील मटण. त्याचा कलरही छान दिसतोय आणि वासही खूप सुंदर येतोय. अशा प्रकारे खानदेशी पद्धतीने बनवलेले मटका मटण हे तयार झालेले आहेत. बघा, त्याचा कलरही खूप सुंदर दिसतोय, त्याचा वासही खूप छान येतोय. स्लोली प्रोसेस आहे पण खाण्या खाण्यास खूप रुचकर आणि स्वादिष्ट लागते. तुम्ही करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा तुम्हाला कसे वाटले. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. परत भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.